श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. सध्या शारदीय नवरात्री सुरू आहे. नवरात्रीचा आनंद सगळीकडे आहे. त्याचबरोबर बरेच जण नवरात्रीचे उपवास देखील करतात. नऊ दिवस उपवास तर मग नऊ दिवस तेच तेच खाऊन कंटाळा येतो. मग आजचा हा व्हिडिओ त्याचसाठी आहे. उपवासामध्ये झटपट बनवता यावी अशी ही डिश मी घेऊन आलेली आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर या रेसिपीला मी उपवासाचे थालीपीठ म्हणते, तर तुम्ही काय म्हणतात मला नक्की कॉमेंट करून सांगा. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आहे भगरीचे पीठ, एक बटाटा, हिरवी मिरची, मीठ किंवा सेंदेलोण, तेल किंवा तूप. तर सर्वात अगोदर आपण हिरवी मिरची भाजून घेऊन त्याला बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा स्वच्छ धुवून त्याची साल काढून किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून न घेता तुम्ही शिजवलेला बटाटा देखील वापरू शकता, फक्त तो व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. किसलेल्या बटाट्यामध्ये एक ते दीड वाटी भगरीचे पीठ, त्यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता किंवा शेंदीलोण असेल तर शेंदीलोण देखील टाकू शकता. त्यानंतर बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे व हे सर्व पदार्थ आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व पदार्थ मिक्स केल्यानंतर जितके पाणी आवश्यक आहे तेवढेच पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यावे व पीठ व्यवस्थित मळून घ्यावे. पीठ खूप घट्ट न ठेवता थोडेसे सैलच ठेवावे, त्यामुळे थालीपीठ पसरवण्यामध्ये मदत होते. पीठ छान असे मळून घेतल्यानंतर गॅसवरती तवा ठेवून त्यावरती तेल किंवा तूप पसरवून घ्यायचे आहे. तुम्ही तव्याऐवजी कढई देखील वापरू शकता. त्यानंतर तव्यावर मस्त असे थालीपीठ तुम्ही हाताने पसरवू शकता. पीठ थोडेसे सैल ठेवल्यामुळे थालीपीठ पसरवण्यास आपल्याला मदत होते. थालीपीठ व्यवस्थित पसरले जातात. त्यानंतर थालीपीठाला चाकूने किंवा चमच्याने होल पाडून घ्यावेत, ज्यामुळे जी तव्याची हीट आहे ते पूर्ण थालीपीठामध्ये जाते व थालीपीठ लवकर भाजले जातात. त्यानंतर त्याच्यावरती झाकून ठेवून एक ते दोन मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवर मस्त असे थालीपीठ भाजून घ्या. थालीपीठ एकाच बाजूने भाजले जातात. जर तुम्हाला हवं असल्यास किंवा तुम्हाला जर असं वाटेल की थोडंसं त्यामध्ये कच्चेपणा राहिलेला आहे तर तुम्ही त्याला वरच्या साईडने तेल किंवा तूप लावून डबल परतून त्याला भाजू शकतात. हे आपलं थालीपीठ मस्त असं थालीपीठ भाजलेलं आहे. कसं वाटत आहे ते तुम्ही सांगू शकता व हे दही किंवा हिरव्या मिरच्याच्या ठेच्याबरोबर तुम्ही सर्व करा. उपवासाच्या दिवशी आपल्याला असेच जर नवीन नवीन पदार्थ खायला भेटले तर उपवास हा उपवासासारखा वाटणारच नाही. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.